आज पेसा पेसा दिन साजरा करणे हा आदिवासी जो कायदा आहे आपला, हा चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये पारित करण्यात आला. हा कायदा पारित झाल्यानंतर आज अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि शासनाने असं ठरवलं की बुवा आदिवासी पेसा दिन हा आज ह्या चोवीस तारखेपासून साजरा करावा. या उद्देशाने प्रत्येक आदिवासी क्षेत्रामध्ये, आदिवासी गावामध्ये की जन जेणे जनजागृती झाली पाहिजे, आदिवासीपर्यंत त्यां आदिवासीमध्ये आपण कशा पद्धतीने उन्नती करू शकतो, त्याची प्रगती कशी करू शकतो आणि त्या दृष्टीने त्यांच्यापर्यंत ज्या आदिवासी योजना आहेत त्याच्यानंतर आपण त्यांना काय देऊ शकतो, आदिवासीच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यांची प्रगती झाली पाहिजे, त्यांच्या शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळलं पाहिजे, या दृष्टीने आपण पेसा दिन साजरा करतोय. मित्रांनो, सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. आपण दरवर्षी आणि आपल्या शासनाचा जो निधी मिळा मिळालेला आहे त्याचं आपण चीज केलं पाहिजे. त्याचे आपले आपल्या मुलांना, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या आरोग्यासाठी त्याचा उपयोग करावा असे मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय एकलव्य.